ए, कुठे गेलतीस तू?
का तुम्ही कुठं जाता नाही मला सांगून जाता? अहो ते शेजारचे काकू नाही का, त्यांच्याकडे गेलते ब्लाऊजचं माप द्यायला.
मग असं सांगायचं ना. हा बरं ते जाऊ दे. तू लग्नाच्या आधी लय उपास धरायचीच, आता एक पण उपास धरत नाही तू.
अहो परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करता का? 16 सोमवार केले मी आणि तुमच्यासारखा नवरा भेटला.
हा, मग तुझं भाग्य आहे ना, समज ना. मग माझ्यासारखा चांगला नवरा भेटला, काय वाईट झालं का तुझं?
काय भाग्य आहे काय माहिती, कुठनं भाग्य उजळ माझं.
हा,
16 सोमवार करून असला नवरा भेटलाय. सदा कदा बेल्ट दाखवायचा वय.
मग सरळ सरळ उत्तरं दिल्यावर कशाला मी बेल्ट काढन? सरळ सांगायचं ना मी गेलते ब्लाऊज शिवाय टाकायला शेजारच्या काकूकडे.
तुम्ही तर ना मला लय वैताग दिलाय अहो.
मी लय वैताग दिलाय.
हा,
आणि तो काय थोडा वैताग दिलाय काय मला?
मी काय वैताग दिलाय तुम्हाला?
काय वैताग दिलाय?
हा
अगं तुझ्या आई बाप तर मला काय म्हणले माहिती आहे का?
काय
तुला बघायला आलतो त्या टायमिंगला लग्न जमावताना, म्हणले आमची पोरगी आहे का नाही नुसती गरीब गाय आहे, गरीब गाय.
काय म्हणले? हायच की मग,
आणि फटाकडे असतात का नाही त्यातली सुरसुर बाजी आहे नुसती सुरसुर बाजी. पण मला काय माहिती एवढा मोठा सुतळे आटून बॉम्ब दिलाय माझ्या हातात, नुसता फुसफुस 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 करतोय. मला भीतीच लागून राहिली, कधी फुटतोय ते एखादं, कधी फुटन ते सांगता येई नाही. आणि म्हणे मेलाय वैताग दिलाय.
लय भीती वाटली. मग कोणी दिलाय मला वैताग? तुम्ही दिलाय. भेणारा माणूस असं नसतं.
होय अगं,
किती भेताय ना ते दिसतंय मला तोंडावरनं, आता बोलण्यावरनं वागण्यावरनं तर लय दिसतंय मला, मला किती भेताय ती.
होय
हा दिसतंय मला किती भेताय मला ती.
होय,
अहो मी घरात आहे ना ह्या, मग तुमच्या घरात लक्ष्मी नांदती, कळलं का?
हा म्हणजे
जेव्हा बायको घरात असती तेव्हा लक्ष्मी नांदत असती बायकोच्या आशीर्वादाने.
होय, म्हणजे तू घरात हाय माझ्या म्हणून माझ्या घरात लक्ष्मी नांदते, माझ्यापाशी लक्ष्मी येते.
हा हा
अगं पण काय माहिती आहे का तुझ्या आता काय झालंय माहिती आहे का, महागाई एवढी वाढली का नाही की तुझे जे लक्ष्मी येते का नाही तेवढ्यात काहीच भागा नाही.
काय
तुझ्यासारखे 4-5 तरी लक्ष्मी पाहिजेत तेव्हा घर भागन माझं. आणू काय 4-5 लक्ष्मी?
अहो कसं कशानेच मन भरत नाही तुमचं. चांगलं सांगते ना मी, जेव्हा बायको घरात असती ना सुखी समाधानी तेव्हाच लक्ष्मी नांदत असती.
मग मी बी तेच सांगतो, एका लक्ष्मीने काहीच व्हाय नाही, 4-5 तरी लक्ष्मी आणावं लागते मला.
बाई काय माणूस आहे काय चांगलं, कधी सरळ बोलाय गेले आणि कधी सरळ बोलले कधी नाहीच. सदाकला वाकडतच शिरायचं, सदाकला वाकडतच शिरायचं. तुमच्या रक्तातच आहे का हे? काय बी शब्द बोलला का वाकडे शिरून बोलायचं? का तुम्हाला आवड आहे माझ्यासोबत भांडणं काढायची? कसं एखाद्या माणसाला कशी नाही का अशी खेळायची आवड असती, कुणाला मॅच खेळायची आवड असती, कुणाला खो खो खेळायची आवड असती.
आम्हाला भांडणाचीच आवड आहे, भांडणच करायची आवड आहे मला.
राईट, कळतंय कळतंय, ते दिसलं मला तुमच्या वागण्यावरूनच दिसलं की माणसाला कशी खेळ खेळायची आवड असती, खो खो काय कबड्डी फिबडी काय मॅच क्रिकेट, ती तशी तुम्हाला आवड आहे.
हम्म हम्म मला आवड आहे.
मी आले घरात, घरात पाय दारात पाय आहे तर तुमचे माझ्याबरोबर भांडणं चालू झालेच. मला भांडल्याशिवाय तुमच्या भाकरी जिरत नसन है ना?
हम्म
तिथे दिसायच लागलंय मला. जेव्हा मला भांडता माझ्याबरोबर भांडणं तणणं होती ना तुमची, तेव्हा तुमची भाकर जिरती. आणि तसं बी मला कधी कुठं बाहेर फिरायला घेऊन जाता का तुम्ही? ते शेजारणीचा नवरा बघा दररोज फिरायला घेऊन जातो तिला.
होय. अगं तिला विचार शनिवार रविवार कोण फिरायला घेऊन जातं?
काय?
अगं तुला शनिवार रविवार फिरायला घेऊन जातो म्हणलं का?
हा, कोणच्या शनिवार रविवार आहे? कधी नेलं नाही,
नेल ना कधीतरी शनिवार रविवारी. हा
कधीतरी नेणार आहे वय.
हा.
हा बर. आणि तसं बी काल तुम्ही पोराची पत्रिका जुळवा गेलात, किती गुण जुळतात बघायला, किती जुळ?
अगं 36चे 36 गुण जुळतात.
होय काय बाई, बरं झालं बाई, देवच पावला, 36च्या 36 गुण जुळतात म्हणल्यावर लय चांगलं झालं की अहो.
हा. अगं काय लय चांगलं झालं आणि काय लय देव पावला.
का
आपला पोरगा तर नालायक हाईच हाई, पण पोरगी बी नालायकच आणायची का?
का?
दोघाचं बी सारखंच गुण 36च्या 36 जुळल्यात.
अहो काय कळत नसलं ना आता बोलूच नाही ना त्यातलं, काय कळत नाही म्हणल्यावर.
हा मग कसं असतंय?
तसं नसतं ती. 36 गुण जुळाला म्हणजे एकामेकाचं जमणार, त्यांचं भांडणं लागणार नाही, काय नाही काय नाही. आपले कसे 36 गुण जुळे नाही तर आपले भांडणं लागतात, तसे त्यांचे दोघांचे 36 गुण जुळे आले, मग त्यांचे भांडणं त्यांना लागणार नाही असं.
हा होय. मला वाटलं पोरगा नालायक आणि ती सून बी येणारी नालायक.
हा, आणि काय माझ्या पोराच्यात गुण नाही, सगळे तर चांगले गुण आहेत की.
होय होय होय, सेम आईवरच गेलंय गुणाला.
हा ओ काय झालं, काय चुकलं का माझं? काय चुकलं मग?
तू अगे काय चुकलं नाही का तुझं? थांब जरा, तू तोडा कर आणि जीभ बाहेर काढ.
नाही अहो आता काय नाही बोलणार तुम्हाला.
अगे कापत नाही तुझी जीभ, तू काढ तर बाहेर. अगं चांगली काढ की. पाणीपुरी खाताना कसं तोंड असं हे करतीस, पसारतीस. हा असं कर जरा.
काय केलं हो?
चाकूला धार लावली ना तुझी जीभ लयच चार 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 करते, म्हणून चाकूला धार लावली तुझ्या जिभेने.
माझ्या जिभेला धार लावायचं सुचलं तुम्हाला. दुकाना काय कुठं जायत वय?
अगं दुकानात गेलं ना मला कोणी उधार धार लावून देणार नाही ग, कोणीच ओळखत नाही मला.
अरे देवा,
सगळ्याला धार लावाय गेलं का नाही, काय आणाय गेलं दुकानात ह्याच्यात सामान फिमान की म्हणतात ए तुला कोण ओळखतंय बाबा, मग आम्ही नाही उधार देत तुला.
इमेज माझ्यासारखी पाहिजे.
होय,
हा, मला पहिलं अख्खं गाव ओळखत नव्हतं, पण आता गल्ली ना गल्ली आणि गल्लीतले एक ना एक माणूस ओळखतंय मला.
कसं काय बरं?
तेवढं कर्जच केलं ना मी.
मी म्हणलं माझ्यामुळेच तुझी ओळख निर्माण झाली.
नाही नाही, मी स्पेशल ओळख निर्माण केली.
चांगलं आहे बाया, प्रत्येक दुकानात उधारी केलेली दिसती तुला.
हो हो,
चांगलं आहे चांगलं आहे.
बरं ती जाऊ द्या. तुम्हाला लय म्हणजे लय म्हणजे लय आनंद कधी होतो?
लय म्हणजे लय म्हणजे लय आनंद का होतो तू माहेरी गेल्यावर.
काय
हा पळ बरं तू जातो इथून, लय झालं तुझं बिल.
या जेवायला परत
जा मी हॉटेलात खाईन.
खाऊनच दाखवा आता.
तुला काय वाटलं माझ्याकडे पैसे नाहीत काय? हॉटेलात खाईन मी, पण तुझ्यासारख्या भांडकुदळ सोबत राहायलाच नको मला.
जावा मग, जावा जावा, नाही तांबे फेकून घालीन.
चला बाबा.